जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Aradhya Kale. आपण दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करतो. या दिवशी आपले थोर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस असतो. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई होते. लोक त्यांना प्रेमाने बापूजी म्हणत, बापूजी बापूजी म्हणत. गांधीजींनी लोकांना सत्य अहिंसेचे धडे दिले. डोळ्यावर चष्मा, हातात काठी, अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असा त्यांचा पेहराव होता. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला, सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला. कोटी कोटी वंदन करतो बापू आम्ही तुम्हाला, बापू आम्ही तुम्हाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.